नमस्कार मंडळी, Kokankar Kedar YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो जरा इकडे बघतो जरा करंदा आंबे काय भेटत आहे का, आणि तसंच पुढे पण जाऊन बघतो आम्ही धरणात की तिकडे कुर्ले बिर्ले भेटतात का. तर आंबे पाडूया आधी आणि बघूया जरा. मस्त मीठ मीठ तिखट आणला आहे, खाऊया मस्तपैकी. एक आंबो मस्तपैकी पाडला आम्ही, आता तिखट मीठ लावून मस्तपैकी खाणार एकदम. मित्रांनो, आता आपण आलोय धरणात, तर इकडे बघूया दगडांखाली कुर्ले भेटतात का. तुमका दाखवू पुरते तरी भेटले बाद झाले. हे बघा, इकडे धरण आहे आणि जे इकडे व्हाळ आहे आपलो, तर इकडे पाणी असतं, त्याच्यामुळे कुर्ले असतात. पण आता जरा एप्रिल चालू, त्याच्यामुळे पाणी थोडा कमी आहे. बघूया आपण भेटतात का इकडे कुर्ले. चार पाच भेटले तरी बस तुमका दाखवू पुरते. कुर्ले पकडूक पण आज आम्ही दोघे जिला, मी आणि पजू. तर पजू पहिला आंबो धुता, पहिला आम्ही आंबोनी तिखट खाऊन घेता मस्तपैकी. पजून फोडला ना आंबो हा मस्तपैकी, आता खाऊया मस्त तिखट मीठ लावून, एकदम भारी लागतं बघा. सगळे एकाच तिखट लाव ना, तर एक पण तिखट लाव. ते का मित्रांनो, तिखट आहे आणि आंब्याचा फोड, तर मस्तपैकी खाऊया इकडे. मस्त धरण आमचा, इकडे पाणी बी नाही. मस्त वातावरण इकडे, मस्त वाटत, जरा थंडगार असता. तर आंबो आणि फोड खाऊया, आंबो खाऊया इकडे आणि तिखट. मित्रांनो, या आंबा आणि तिखट खायला. मस्त आहे, एक नंबर. तर इकडे कपडे धुवतात, इकडे काय पाणी पियत नाही. तर इकडे पाणी पिवसाठी देवाची कोंड म्हणून हा, तर इकडे पाणी पितात. तर आम्ही इकडे कधी इलाव ना असंच फिरो बिरो, तर आम्ही इकडेनच पाणी पिताव देवाच्या कोंडीत. इकडे हा पाणी. तिकडे झाडाची पानं पडलेत ना, त्याच्यामुळे तुमका जरा खराब दिसत पाणी, पण खराब एवढा नाही हा, चांगला पाणी, पिओसाठी चांगला आहे हा पाणी. तर आम्ही कधी इकडे येलो तर ह्याच पाणी पितो.
चांगला, पाणी चांगला. तर इकडे एक कुर्ली हा, दगड परतून बघितला. एक चांगल्या साईजची हा. कोण मेला एवढं? हे बघा, चांगल्या साईजची कुर्ली भेटली आहे बघा, एक नंबर. तर पहिलीच कुर्ली भेटली आमका, चांगल्या साईजची आहे, एक नंबर. तर एकाच ठिकाणी ना दोन कुर्ले भेटले आमका. हे बघा, ही एक आणि ही एक, दोन कुर्ले चांगल्या साईजचे आहेत, एक नंबर. दाखव बघू बाजू, अशी उलटी करून.
हे बघा.
इकडे मळी मासे ना जाम होते बघा, जाम तिकडे. हे बघा, मासे बघा किती आहेत ते, सगळे मळ खाऊ गेलेले. बघा.
पाय साफ करायचे.
हे इकडे मळी बघा मासा.
पाय साफ करायचे.
एक नंबर. आपण सोडून देऊया का?
हे बघ.
एक नंबर भेटले होतो मासा.
पाय साफ करतात. पाय साफ करतात.
मासे बघा किती आहेत ते, सगळे मळी मासे आहेत हे. इकडे बघूया कुर्ली हा काय भेटता काय बजूक. दगड उचलता नाही. कुर्ली शंभर चांगलं आहे ना तुका चकली 100% म्हणून. इकडे कुर्ली हा. हे बघा. एक नंबर साईज हा. हे बघा. हे बघा, एक नंबर साईज हा. हे बघा, एक नंबर साईज भेटली कुर्ल्याची. अशी उलटी करून दाखव ना, अशी उलटी. हे बघा, एक नंबर साईज भेटली बघा कुर्ल्याची. ना आता आपल्या कुर्ले भेटूक लागलेत, म्हणजे तीन भेटले कुर्ले आहेत. तर बघूया अजून भेटतात काय, तुमका दाखवू पुरते तरी. तीन भेटले, दोन चांगल्या साईजचे आहेत आणि एक जरा बारके आहे, पण चांगल्या साईजचे, पण चांगले भेटले तीन कुर्ले. अजून बघूया, अजून हे दगडी आपण परतून बघू, भेटतील. इकडे पण चांगल्या साईजची कुर्ले आहे बघा. दगडू पलटल्या पलटल्या चांगलीच दिसली. इकडे एक नंबर आहे, ती दिसली का? एक नंबर कुर्ली आहे. हे बघा, हे बघा कुर्ली बघा कसली एक नंबर कुर्ली आहे.
ते दाखव. हे बघ, एक नंबर कुर्ली भेटली. ही पण चौथी कुर्ली हा. एक नंबर साईज आहे ही पण, एक नंबर साईज आहे. व्हाळातले कुर्ले एवढेच असतात. नर पण आहे हो, नर हा. इकडे नर कसा ओळखायचा सांगतो मी तुम्हाला. इकडे ह्याची काष्ट असते ना, ती बारकी असली तर तो नर आणि मोठी असली तर मांदी. तुमका दाखवतोय मी. हा, इकडे पण बघूया कुर्ले होत का. हा, तर पजू इकडे पण म्हणता एक कुर्ली. हा, म्हणजे ही पाचवी कुर्ली आहे. आमका वाटले होते आता एवढे नाही भेटणार, म्हणजे व्हाळात तेवढा पाणी पण नाही, पण भेटले तेवढे कुर्ले. ही पाचवी कुर्ली आहे, बघूया केवढी मोठी आहे ती.
लहानच आहे.
ते बघा, एवढी कुर्ली आहे, पण एकदम मस्त आहे ना.
मादी.
मादी आहे, दाखवतो, मादी दाखवतो तुमका कशी असता ती. हे बघा, ही मादी आहे. एक नंबर साईज भेटली आहे बघा, एक नंबर. इकडे पण बघूया कुर्ले हा काय.
लहान आहे रे पण ती.
कोया?
ही काय?
काढून दाखव. एकदम लहान आहे का, पण सोडून द्याव्या काढून. इकडे बारकीच कुर्ल्या तरी पण काढता, बघता केवढी आहे ती. आमका पण अजून माहिती नाही केवढी आहे ती. हा, एक चांगल्या साईजची कुर्ली भेटली हा. हे बघा, एक नंबर कुर्ल्या दाखव बघू. पाचवी, सहावी कुर्ली आमची. हे बघा, एक नंबर कुर्ली भेटली ही पण. एवढं कुर्ले भेटलं, अजून पकडूचे बाकी आहेत. अजून भेटत काय बघूया आपण. हा हा, हे बघा, ह्याच्या खाली पण एक कुर्ली आहे बघा. थांब, पकडू नको. हे बघा. एक नंबर साईज आहे ही पण. पकड. हे कशी पळता इकडे. इकडची कुर्ली खूप आहे. हे बघा.
काय धवारी.
ए थांब, धुतो अशी. ही पण एक नंबर कुर्ली भेटली बघा. मस्त साईज आहे ही पण. ही बघा, ही मस्त साईज आहे ही बघा. व्हाळात पाणी नाही, फक्त दगडांखाली पाणी आहे, पण कुर्ले भेटतात चांगले बघा. एक अजून एक त्याच दगडाखाली, म्हणजे एका दगडाखाली दोन चांगले कुर्ले होते बघा. एक नंबर, ही पण कुर्ली एक नंबर आहे. चांगल्या साईजचे कुर्ले भेटले सगळे.
त्या दगडाखाली एकदम मोठे कुर्ले भेटले, मोठ्या साईजचे आहे एकदम. हे बघा, एक नंबर साईज हा. बघा इकडे एक नंबर भेटल्या कुर्ली. बघा तुम्ही दाखवा अशी ही करून, एक नंबर साईज हा, म्हणजे सगळ्यात मोठी साईज भेटली आमका. अशी उलटी करून दाखव, नरच आहे पण डेंगो साधारण तुटलं का. एक नंबर. ते बघा, इकडे एक अजून एक भेटली कुर्ली, ही पण चांगली साईज आहे. हा
बाबा, ऍक्सिडेंट झालेला इतर टाकला ना कुणी.
तर इकडे बघा कुर्लेचे ना लागला, म्हणजे मग अशी दगड परत लावणार तेव्हा लागला वाटतं माका. हे बघा, हे बघा, एक नंबर कुर्ले पण मस्त.
एक नंबर
इकडे ना कुर्ल्याची पोरं पण आहेत, दिसणार नाही तुमका. हे बघा, सगळ्यात लहान भेटला आमका कुर्ला. तेंका एका मी सोडून देता, सोडून दे का एका मी सोडून देतो. मित्रांनो फायनली आमचे कुर्ले पकडून झाले आहेत, तर 10 एक कुर्ले भेटले. तर आता आम्ही घरी चाललो मी आणि पजू. तर पजूकडे पिशवी दिसता, त्याच्यात हत कुर्ले बघा. 10 एक तरी भेटले. आमका वाटले होते नाही भेटणार, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस होते आणि दगडांखाली एवढा पाणी पण नसतं, त्याच्यामुळे आमका वाटलं तर नाही भेटणार, तरी पण 10 एक कुर्ले भेटले. त्यामुळे तर घरी गेल्यानंतर तुमका दाखवते मी. आता आम्ही चाललो घरी, तर घरी गेल्यानंतर तुमका दाखवते किती भेटले आहेत ते. तर घरी गेल्यानंतर भेटूया. मित्रांनो एवढे आमका कुर्ले भेटले बघा. एवढे व्हाळात कुर्ले भेटले आमका. मोठी साईज एवढीच आहे एकच. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.